नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर हळदी कुंकाला जायचं होतं, त्यामुळे छान असे तयार झाले. इथे आले माझ्या फ्रेंडच्या इथंच होतं, तिथे छान असं हळदी कुंकू केलं. आणि ही पैठणी साडी ना अनुच्या दुसऱ्या बड्डेची आहे, म्हणजे दुसऱ्या बड्डेला मी घेतली होती. खूपच सुंदर आहे. मला वाटतं त्याची प्राईस पण जास्त आहे. आता सेम ह्याच्या पॅटर्नमध्ये येतात, पण ते एवढं पण चांगलं नाही तर, पण ही रिअल पैठणी आहे, खूपच सुंदर आहे.
आहे.
रथसप्तमी होती त्यामुळे आज शेवटचा दिवस होता, त्यामुळे आता इथून पुढे काही हळदी कुंकूचे व्लॉग येणार नाही. आणि हिचा पदार्थ तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर आहे. ब्लाऊज थोडासा वेगळा आहे. तर घरी आल्याच्या नंतर थोडंसं म्हटलं फास्ट काहीतरी करावं, त्यामुळे फक्त डाळ खिचडी केली आहे.
इथे
नंतर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. नेक्स्ट डेला सकाळ सकाळ छान असं उठले, सगळं आवरलं घरातलं. नंतर मी बाल्कनीमध्ये गेले. अनुला पण काहीतरी अनु मागत होते, त्यामुळे तिला मी पहिल्यांदा पाहिलं. नंतर बाल्कनीमध्ये पाहिलं माझी झाडं वगैरे कशी आहेत, तर छान अशी ग्रो झाली आहे. तर झाडांना पाणी थोडंसं कमी पडलं, त्यामुळे आता पाणी घालत आहे मी झाडांना. तर बघू शकतात माझी झाडं खूपच सुंदर आहे. आज रविवार होता, त्यामुळे मग सकाळ सकाळी इथे ना एक्स्ट्राची कामं करून घ्यायची होती. लसूण सोलून घ्यायचं होतं, कारण आता अनुचा बड्डे पण येतो, त्यामुळे ना तिथे काही धावपळीत ते कचरा वगैरे, त्यामुळे ना एकदाचा लसूण मी सोलून ठेवते आठवड्याभराचा. आणि नेहमी आम्ही असंच करते, एकदाचा दोन तीन आठवड्याचा लसूण असं सोलून ठेवते. तर इथे ना अनुला लसूण सोलायला खूपच जास्त आवडतं आणि तिला ना थोडंसं असं बिझी ठेवते मी लसूण वगैरे सोलण्यामध्ये. इथे बाहेर आता कचरा एकदाच होणार आहे, कारण मला आजच्या दिवशी शेंगदाणे पण फोडायचे आहेत, त्यामुळे मी अनुला बिझी ठेवते. अनुला म्हणलं की चल तू पण सोलू लाग, आणि तिला खूप सोलायला आवडतं, त्यामुळे ती लगेच आली. काय आणि टी व्ही मोबाईल बघण्यापेक्षा ना मुलांना असं इथं तिथे म्हणजे कोणत्यातरी कामामध्ये बिझी ठेवलं ना तर आपलं पण काम इझी होतं आणि आपलं काम काही इझी होत नाही, कारण ती अनु लसूण कमी सोलणार आणि पसारा जास्त करणार. पण ठीक आहे, ती बिझी राहीन तेवढंच, तर मला पण भारी वाटेल. अनु म्हणली मी सगळं लसूण सोलते, मग मी सगळ्या शेंगा आणल्या आणि आता म्हणलं आज आजच्या दिवसात एवढं घमेलभर शेंगा फोडून झाल्याच पाहिजे. म्हणजे हाताने मी काम वाढून ठेवते, पण आता शेंगदाणे पण संपले आहेत आणि आता जास्तीचे शेंगा लागेनच, त्यामुळे मग मी त्या आता सोडून ठेवते. एक महिनाभर जातात मला एवढे शेंगा, त्यामुळे आता मी इथे सगळ्या शेंगा आता सोलून ठेवते छान अशा. आणि अनुला आहे ना शेंगदाणे खायला खूप जास्त आवडतात, मग आता लसूण ती म्हणली की आता लसूण मी सोलत नाही, शेंगा सोलते.
मग
आता मला पहिल्यांदा लसूण सगळं सोलून घ्यावं लागेल, तो आतमध्ये ठेवावं लागेल आणि त्याच्यानंतर शेंगा फोडायला लागेल लागेल. आता मी ना border २ मूव्ही पाहणार होते, कारण माझ्याकडे आहे, म्हणजे माझ्याकडे हे एक ॲप आहे कॅशल म्हणून, प्ले स्टोअरला वगैरे नाही आहे.
आणि ते ॲप
त्याच्यामध्ये जे नवे मूव्ही येतात ना, जे मूव्ही येतात ना, म्हणजे रिलीज झाले की लगेच दुसऱ्या दिवशी त्या ॲपला येतात. ते ॲप मी ना दोनशे रुपयाला का काहीतरी परचेस केलं होतं. पण आता जर कोणाला पाहिजे असेल तर रिलेटिव्हला मी तसंच देते, पण आता मी ते ॲप आहे ना पेड, म्हणजे असं मी द्यायला डेचं ठरवले आहे, त्यामुळे मी ते पेड पण देणार आहे, शंभर रुपयाला फक्त देणार आहे. मूव्ही म्हणजे नवे मूव्ही लगेच आलेलं लगेच त्याच्यामध्ये येतात त्या ॲपमध्ये, त्यामुळे ते ॲप आहे ना प्ले स्टोअरला वगैरे कुठेच नाही आहे, ते त्याची फक्त लिंकने ते डाउनलोड करायला लागतं. त्यामुळे जर का तुम्हाला पण पाहिजे असेल आता बघा मूव्ही बघायचं म्हणलं की दोनशे तीनशे रुपये सहज जातातच. त्यामुळे ते ॲप जर तुम्ही घेतलं तर रिलीज झालेले मूव्ही लगेचच तुमच्या ॲप तुमच्या मोबाईलमध्ये येऊ शकतं. त्यामुळे जर का तुम्हाला पाहिजे असेल ते ॲपची लिंक तर नक्की मला कमेंट करा, देईल तुम्हाला.
मी
तर एक पार्सल रिसीव्ह झालं तर म्हणलं चला आता लगेच ओपन करूया. तर ही सुंदर असं साडी मला रिसीव्ह झाली. चला म्हणलं तर बाहेर ह्याचं शूट करूया छान असं. तर आहे ना खूप सुंदर साडी आहे, ऑर्गॅन्झामध्ये आहे, ऑर्गॅन्झामध्ये फॅब्रिक. तर आता मी वरच्या वर फक्त घालून दाखवते तुम्हाला. साडी तर म्हणजे खूपच सुंदर आहे, अशी पार्टीवेअर साडीसारखी आहे. तुम्ही त्याची काट वगैरे पण पाहू शकता, खूपच सुंदर आहे. चला मी आता घालून दाखवते, बघू शकता तुम्ही. ऑर्गन्झा आहे त्यामुळे थोडीशी नॉर्मल फुगणार, पण ऑर्गन्झा साडी ना दिसायला खूप छान दिसते. तर इथे स्लीवलेस ब्लाऊजवर मी आता वेअर केली आहे आणि खालून पण तुम्ही पाहू शकता थोडीफार नॉर्मल फुगत आहे, पण खूपच सुंदर ह्याचा लुक आहे साडीचा. जर का तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, मी तिथे लिंक. खूपच म्हणजे चारशेच्या आतमध्येच ही साडी आहे. तर नंतर माझे मिस्टर म्हणले चला आता जाऊया थोडंसं फिरायला चला म्हणलं, आता इतक्या दिवसांनी म्हणतात तर चला.
थोडं त्यांच्या
स्कूलमध्ये त्यांचं काहीतरी काम होतं आणि तिथे जवळच वाळणकुंड म्हणे खूप देवस्थान छान आहे आणि तिथे ना पाणी वगैरे मी तुम्हाला बघा मागच्या वेळेस पण दाखवलं होतं एक तारखेच्या व्हिडिओमध्ये. तर इथे ना आता सगळे आम्ही चाललो आहेत, भैयाला पण चालवलं आहे ह्यावेळेस, कारण भैया लय स्कूल पाहिलं नव्हतं किंवा मग हे पण पाहिलं नव्हतं. स्कूलला तर नंतर जाणं होतं, पहिल्यांदा इथं ना देवस्थानच्या इथं आलो आणि खूपच सुंदर आहे, म्हणजे पर वरून पाणी जातं उन्हाळ्या पावसाळ्यामध्ये. आणि आता बघू शकता तुम्ही खाली आणि समोर दिसते का शिवाजी महाराजांचं बघू शकतात. पण शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आम्ही रायगडला राहतो इथे महाडमध्ये, त्यामुळे इथे सगळे शिवाजी महाराजांची भूमी आहे, पावनभूमी. आणि तिथे शिवाजी महाराजांचा डोंगरामध्ये असं वसलेलं आहे, किती सुंदर आहे ना, खूप मस्त आहे. म्हणजे मला ना हे कधी म्हणजे मी कितीदा पण पाहिलं ना तर ते भारीच वाटतं. म्हणजे ते कोणी बनवलेलं नाही आहे ते मूर्ती, म्हणजे काय ते शिवाजी महाराजांचं मुखवटा ते ऑलरेडी झालेलं आहे डोंगरामध्ये. किती म्हणजे शॉकिंग अशी न्यूज आहे ना. तुम्ही पण म्हणजे मागच्या वेळेस पण मी तुम्हाला दाखवलं होतं आणि यावेळेस मी जवळून पाहिलं तर खूपच भारी वाटलं. तर इथे छान असं मग पूजा वगैरे झाली, छान असं ह दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर आम्ही चाललो फोटोशूटला, कारण इकडे खूप छान असे दगडं वगैरे ते पाण्याने म्हणजे इथालचं पाणी ना कधीच संपत नाही, किती पण जास्त कडक उन्हाळा वगैरे असू दे कधीच पाणी संपत नाही इथालचं. त्यामुळे मग इथे ते दगड वगैरे खूप छान झाले आहेत पाण्यानी, त्यामुळे मग तिथे फोटो काढायला खूप जास्त आवडतं. आणि शिवाजी महाराजांसोबत मला एक व्हिडिओ काढायचा होता तिथे, खूप सुंदर आहे, तुम्ही ना नक्की पहा. तसे तुम्हाला डिटेल डिटेलमध्ये दाखवते. तर इथे मासे वगैरे इतके मोठे मोठे आहेत, पण हे मासे खात नाही कोण, कारण की म्हणजे देवाचे मासे असतात. एका माणसाने खाल्लं होतं मासा, तर तो लगेचच डेथ झाली त्याची, त्यामुळे इथलचे मासे कोणीही खात नाही. माशांना दान म्हणजे असं खोबरं वगैरे बारीक करून दिलेलं ना ते खूप पावन असतं. तर बघा आता इथे सगळ्यांना सगळ्यांना खोबरं वगैरे दिलं, म्हणजे खूप छान वाटलं. म्हणजे माशांना असं दिल खायला द्यायला खूप छान वाटतं. अनुला तर खूप मज्जा होती, अनु अनुचं फेवरेट प्लेस आहे हे. पाहू शकतात खूप जास्त मोठे मोठे मासे झाले आहेत इथे, पण हे मासे कोणीही खात नाही, त्यामुळे ना हे मासे असेच राहतात आणि खूप जास्त म्हणजे त्यांची वाढ अशी होती. तर इथे ना आम्ही थोडंसं वरतून पण पाणी येतं ना, तर तिथे आलो आम्ही. अनुच्या बाप्पाने अनुला सांभाळत होते, त्यामुळे माझं फोटोशूट वगैरे चालू होतं. अनु पण खूप जास्त येड्यावानी करत होती, इकडं जायचं तिकडं जायचं. आणि इथं दगडामध्ये पडलं बिडलं तर लागलं लागायची भीती आहे.
तर आहे ना बघू शकता तुम्ही मागं मागे शिवाजी महाराजांचं मुखवटा म्हणजे किती सुंदर आहे. आणि समोर मी छान असे फोटोज काढले, व्हिडिओज काढले, ते सगळे इंस्टाग्रामला शॉर्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. नंतर मग चला म्हणलं तर इथलच्या धबधब्यापाशी, धबधबाच म्हणते हे काय असे म्हणजे त्याचं नावच आता मला एक्झॅक्ट असं घेता येणार. तर हे याच्यापाशी म्हणलं चला तर फोटोज काढूया. आणि एका एक दगड असं ठेवले आहेत तिथे पण मला दगडे पण एका एक ठेवायचे होते. ॲक्च्युली तेच दगड पाडलं आणि त्याच्यावरच मी ठेवलं. तर आहे ना इथे आल्याच्यानंतर खूप भारी प्रॉ पॉझिटिव्ह वाटतं. बघू शकता तुम्ही एकदम जवळून, म्हणजे इतकं जवळून मी पाहते ना हे, म्हणजे मी खूपदा पाहिले बरं का इथे आल्याच्यानंतर हे.
पण शिवाजी महाराजांप्रती आदर असल्यामुळे जेवढ्यांदा पाहावं ना तेवढ्यांदा म्हणजे शॉकिंग न्यूजच वाटते ती. खूप भारी वाटली इथं आल्याच्या नंतर. तर इथे हे दगड एकावर एक ठेवतात, त्यामुळे मी पण ठेवले. ॲक्च्युली तेच पाडले तेच ठेवले. तर मला जास्त काही ठेवता आले नाही, पण जेवढे ठेवता आले तेवढे ठेवले मी. तर इथे ना भैयाला पण करायचं होतं, भैयाला एक नवीन करायचं होतं, त्यामुळे तो कुठून कुठून शोधून असे दगडं आणले होते, मग ते एका एक ठेवत होता. तर मी तुम्हाला परत एकदा दाखवते, जवळून बघू शकतात. म्हणजे मला ना खूपच शॉक वाटतं. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर शिवाजी महाराजांचे तुम्ही पण आदर्श असाल तर एक लाईक नक्की करा. तर शिवाजी महाराजांचा इथं चेहरा होता आणि इथं म्हणलं मग माझ्या मिस्टरांचं <laughs> म्हणजे ते नाक आहे, तर त्यांना असं चिवडत चिडवत होते मी. आणि अनुला म्हणजे पूर्ण आंघोळच करायची होती, तिथं पूर्ण पॅन्ट वगैरे सगळं भिजवलं होतं तिने. तरी तिथे छान असं ती खेळत होती. मग चला म्हणलं आता जाऊयात, कारण खूप उशीर झाला होता. माझ्या मिस्टरांना स्कूलवर पण जायचं होतं. तर बघू शकतो वातावरण एकदम सुंदर आहे इथलचं. नंतर आम्ही माझ्या मिस्टरांच्या स्कूलवर आलो. बघू शकतो तुम्ही झेंडूचं झाड किती मोठं आहे, म्हणजे माझ्या हाईटच्या पण व-, वरती आहे. म्हणजे इतकं मोठं झेंडूचं झाड मी तर पहिल्यांदा पाहिलं आहे. तर पण सव्वीस जानेवारी वग-, वगैरे होती, त्यामुळे ना सव्वीस जानेवारीचा झेंडा काढायचा होता.
त्यामुळे
ॲक्च्युली मिस्टर माझे आले होते, तर इथे ना दुसऱ्या पण एक मॅडम आल्या होत्या, मग त्यांची पण मुलगी होती. मग अनु पण इथे छान असं एन्जॉय करत होती. माती वगैरे भरपूर आहे इकडे, त्यामुळे माती पण खेळत होती ती. तर हे माझ्या मिस्टरांचं स्कूल आहे, खूपच मोठा म्हणजे भारी आहे, केंद्र शाळा आहे आणि केंद्र शाळेत माझे मिस्टर प्रिन्सिपल आहेत. तर इथे आल्याच्यानंतर पण भारी वाटलं.
नंतर.
तर आहे ना इथूनच रायगड दिसतो. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की माझ्या मिस्टरांच्या स्कूलमधून रायगड दिसतो. तर सम बघा तिथे समोर समोरच रायगड आहे. आता ते प्रत्यक्ष डोळ्याला दिसायला आणि ह्याला दिसायला फरक असतो. तर रायगड वगैरे पाहायला आणि तिथून रोपवे वगैरे जातात ते एकदम स्पष्ट दिसतात. नंतर घरी आल्याच्यानंतर border २ मूव्ही पाहायचा होता. मग छान असे पॉपकॉर्न खात खात border २ मूव्ही पाहायला इतका सुंदर आहे ना, म्हणजे तुम्ही नक्की पहा. फ्रीमध्ये पाहायचं असेल ना तर नक्की मला कमेंट करा, मी देईल तुम्हाला त्याची लिंक. खूप सुंदर आहे मूव्ही, म्हणजे जबरदस्त आहे यार. माझ्या डोळ्यात तर पाणी झालं अक्षरशः शेवटी शेवटी, म्हणजे इतका भारी आहे ना, तुम्ही असं नाही कळणार, तुम्ही जेव्हा पाहता ना तेव्हा कळेल. म्हणजे खूप सुंदर मूवी आहे, मला तर खूपच जास्त आवडला. नंतर तिथे जेवण वगैरे केलं होतं बऱ्यापैकी, त्यामुळे घरी आल्यानंतर एकदम सिम्पल साधं जेवण केलं. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज प्लीज एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. येताना चॉकलेट वगैरे आणले होते. चला मग भेटू उद्या, बाय.